Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मराठा आरक्षण पुन्हा एकदा कोर्टाच्या सगळ्या तारखांमध्ये अडकणार आहे का, हा प्रश्न निर्माण झालाय. आणि हे म्हणण्यामागचं कारण म्हणजे chhagan bhujbal आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाण्याची शक्यता आहे. जो सरकारने नवीन जीआर काढलाय त्या जीआरच्या विरोधात chhagan bhujbal आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याची शक्यता आहे. त्या संदर्भातली जुळवाजुळव त्यांच्याकडनं सुरू आहे आणि पुढच्या 2 ते 3 दिवसात कदाचित ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतील. एकीकडे chhagan bhujbal हे याचिका दाखल करणार आहेत, तर दुसरीकडे manoj jarange पाटील हे आता उपचारानंतर अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत आणि तिथे त्यांचं जोरदार स्वागत सुद्धा करण्यात आलेलं आहे. manoj jarange पाटील यांनी आता सरकारला एक नवीन अल्टिमेटम सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे प्रश्न निर्माण होतोय की chhagan bhujbal हे कोर्टात जाण्याचा विचार करत असताना दुसरीकडे manoj jarange पाटील पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेटम का देत आहेत? आरक्षण जर सक्सेसफुल झालंय तर हा नवीन अल्टिमेटम का आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घ्यायची आहेत. सुरुवात करूया chhagan bhujbal यांच्यापासून. chhagan bhujbal हे आता कोर्टात जायच्या तयारीत आहेत. आपल्याला माहिती आहे की आझाद मैदानावर manoj jarange पाटील यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस त्यांना सरकारकडनं एक नवीन जीआर देण्यात आला होता. manoj jarange पाटील यांच्या 8 मागण्यांपैकी 6 मागण्या या सरकारने आता मान्य केलेल्या आहेत. या मागण्यांचा जीआर सुद्धा त्यांना देण्यात आलेला आहे. यामधली प्रमुख आणि महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे हैद्राबाद गॅझेट हे तात्काळ लागू करण्यात यावं. हैद्राबाद गॅझेट लागू करण्यात येईल असा जीआर आता सरकारकडनं manoj jarange पाटील यांना दिलेला आहे. या हैद्राबाद गॅझेटमध्ये काय आहे, तर या हैद्राबाद गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच होते असा उल्लेख आहे. पण सरकारचं म्हणणं आहे की हैद्राबाद गॅझेटनुसार ज्यांच्या नोंदी आढळतील, ज्यांची नावं त्या सगळ्या वंशावळीमध्ये आढळतील, त्या सगळ्या गॅझेटमध्ये आढळतील, त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. त्यांची जी विहित प्रक्रिया, त्यांचं कास्ट व्हॅलिडेशन आहे ते झाल्यानंतर हे देण्यात येईल. आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की कोणाचंही आरक्षण आम्ही काढून देणार नाहीये आणि हे काही सरसकट आरक्षण देण्यात येत नाहीये. ज्यांच्या नोंदी आढळतील तितक्याच लोकांना हे आरक्षण देण्यात येईल किंवा तितक्याच लोकांना हे सर्टिफिकेट देण्यात येईल. हा जीआर निघाल्यानंतर आपण बघितलं तर सुरुवातीला अगदी सावध प्रतिक्रिया ही chhagan bhujbal यांनी दिली होती. इतक्या दिवस ते सगळ्या जेव्हा जीआरचा अभ्यास करत होते, त्यांच्या तज्ज्ञांशी बोलत होते, वकिलांशी बोलत होते आणि आता हे सगळं झाल्यानंतर chhagan bhujbal आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये या जीआरच्या विरोधात याचिका दाखल करायचा निर्णय घेत आहेत. एक प्रकारे मंत्री असणारे आणि सरकारमध्येच असणारे आणि ज्या सरकारने हा जीआर काढलाय त्याच सरकारच्या विरोधात chhagan bhujbal जाण्याच्या तयारीत असल्याचं आपण या सगळ्यातनं म्हणू शकतो.
आता सरकारच्या विरोधात छगन भुजबळ मुंबई उच्च न्यायालयात जाणार आहेत. विविध वकिलांसोबत त्यांनी चर्चा केलेली आहे. कागदपत्रांची जुळवाजुळव इतक्या दिवस सुरू होती आणि ती झाल्यानंतर आता छगन भुजबळ उच्च न्यायालयात जात आहेत. दुसरीकडे आपण जर बघितलं तर गंगाधर काळकुटे हे manoj jarange पाटील यांचे समर्थक आहेत, त्यांचे सहकारी आहेत. त्यांनी याआधीच सुप्रीम कोर्टामध्ये कॅवेट दाखल केलेलं आहे. हे कॅवेट दाखल केलेले आहे जो जीआर निघालेला आहे त्याच्या संदर्भातलं, की कुणीही जर या जीआरच्या विरोधात याचिका दाखल केली तर आमचं म्हणणं सुद्धा ऐकून घ्यावं, या संदर्भातलं हे कॅवेट दाखल करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळेच जर उद्या कुठे ही सुनावणी झाली तर त्याच्यामध्ये manoj jarange पाटील असतील किंवा त्यांच्या समर्थकांचं सुद्धा म्हणणं ऐकून घ्यावं या संदर्भातली मागणी करण्यात आलेली आहे. आता आज जर आपण बघितलं तर ओबीसी नेत्यांची मुंबईत बैठक सुद्धा पार पडते आहे आणि त्यामध्ये सुद्धा या जीआरच्या संदर्भात काही निर्णय होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर फडणवीसांनी काल ते बारामतीमध्ये होते आणि बारामतीमध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की सरसकट हा काही जीआर काढलेला नाही आहे, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच हा याचा लाभ मिळणार आहे आणि आम्ही कुठेही ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही, हे सुद्धा त्यांनी ठामपणे आणि पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. आता हे सगळं झालं सरकारी पातळ्यांवर आणि छगन भुजबळांच्या बाबतीत. पण manoj jarange पाटील आता अंतरवालीत सराटीत गेलेले आहेत, पण त्याआधी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये डिस्चार्ज घेण्यापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी भुजबळांना उत्तर तर दिलेलंच आहे, पण दुसरीकडे त्यांनी सरकारला एक नवीन अल्टिमेटम दिलेला आहे. आता हे अल्टिमेटम काय, तर जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की 17 सप्टेंबरच्या आत या जो जीआर आहे त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात यावी आणि त्या पद्धतीनं ज्यांच्या नोंदी आढळतील त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावी असं manoj jarange पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि जर सरकारने ही प्रोसेस सुरू केली नाही आणि ही प्रमाणपत्र मिळाली नाही तर सरकारच्या विरोधात 17 तारखेला आम्ही आमची भूमिका जाहीर करू असं सुद्धा manoj jarange पाटील याच्यामध्ये म्हटलेले आहे. आणि दुसरीकडे ज्या अर्थाने आता छगन भुजबळ हायकोर्टात जायचा निर्णय घेतात तर त्याला सुद्धा उत्तर देताना जरांगेंचं म्हणणं आहे, जर त्यांनी असं काही केलं तर 1994चा जो ओबीसींचा जीआर आहे त्याच्या विरोधात आम्ही कोर्टात जाऊ, त्याला सुद्धा स्टे आणा असं आम्ही म्हणू, असं सुद्धा आता manoj jarange पाटील म्हणतायत. त्यामुळे आपण बघितलं ही लढाई किंवा हे जे वाद आहेत ते अजूनही काही शमल्याचं आपल्याला दिसत नाहीये. manoj jarange पाटील यांनी जरी विजयोत्सव साजरा केला असला, जरी त्यांनी विजयाचा गुलाल उधळला असला तरी सुद्धा आता ते पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेटम देत आहेत आणि या सगळ्याची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी करतायत. तर दुसरीकडे आता एकीकडे छगन भुजबळ हे सुद्धा आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि स्वतः मंत्रिमंडळात सहभागी असताना, स्वतः मंत्री असताना आपल्याच सरकारने काढलेल्या जीआरच्या विरोधात कोर्टात जायचा सुद्धा निर्णय घेत आहेत. त्यामुळे पुढं बघणं महत्त्वाचं असणार आहे. जर छगन भुजबळ यांची याचिका दाखल करून घेण्यात आली तर मग त्याच्यामध्ये काय होतं, या जीआरला स्टे मिळतोय का, आणि जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे कुणबी सर्टिफिकेट्स लवकरात लवकर वाटायला सुरुवात होतीये का, त्याच्याबद्दलची कार्यपद्धती सुरू होतीये का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमच्या या सगळ्या संदर्भातल्या काय प्रतिक्रिया आहेत, भुजबळांची भूमिका असेल किंवा manoj jarange पाटील यांची भूमिका असेल, याच्याबद्दल तुमची काय मत आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करा. धन्यवाद.